आपण पाहताय Maharashtra Khabar News. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. गंभीर गुन्ह्यातील आरोपींना जामीन मिळवून देण्यासाठी बनावट जामीनदारांचे रॅकेट पुणे पोलिसांनी उद्ध्वस्त केलंय. वानवडी पोलीस स्टेशनच्या तपास पथकाने या प्रकरणामध्ये आतापर्यंत 11 आरोपींना अटक केली आहे. गुन्हेगारांना जामीन मिळवून देण्यासाठी काही वकिलांच्या मदतीने बनावट जामीनदार तयार केले जात होते. हे बनावट जामीनदार आरोपींच्या नातेवाईकांशी आर्थिक व्यवहार करून खोटे आधार कार्ड, रेशन कार्ड आणि 7/12 उतारे तयार करत होते. पुण्याचे पोलीस उपायुक्त राजकुमार शिंदे यांनी पत्रकार परिषदेत दिली माहिती. बनावट कागदपत्रे न्यायालयात सादर करून आरोपींना जामीन मिळवून दिले जात होते. 4 जानेवारी 2025 रोजी लष्कर कोर्ट आवारामध्ये सापळा रचण्यात आला. यामध्ये हे संपूर्ण प्रकरण उघडकीस आले. आरोपींकडून 95 संशयित रेशन कार्ड, 11 संशयित आधार कार्ड आणि इतर बनावट कागदपत्रे, मोबाईल हँडसेट आणि डिओ मोपेड असा एकूण 79,020 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलिसांनी फासे टाकून आरोपींना जाळ्यात अडकवलं. आरोपींची टोळी आधार कार्ड, शिधापत्रिका, 7/12 उतारे तसेच संबंधित कागदपत्रे सादर करायची. शिधापत्रिकेवर बनावट सही, शिक्क्यांचा वापर करायचे. न्यायालयामध्ये प्रतिज्ञापत्र सादर करून कागदपत्रे मूळ असल्याचे भासवायचे. न्यायालयाची दिशाभूल करून आरोपी गुन्हेगारांना जामीन मिळवून द्यायचे. त्यामुळे अनेक नागरिकांना लुटण्याचा प्रयत्न या टोळीने केला आहे. दरम्यान आरोपींनी बनावट रेशन कार्ड, आधार कार्ड याद्वारे न्यायालयातून अनेक आरोपींना आजपर्यंत जामीन मिळवून दिला आहे. त्यामध्ये न्यायालयातील काही वकिलांचा आणि कोर्टातील स्टाफचा सहभाग असल्याचं निष्पन्न झाले. त्यामुळे पोलीस सध्या अनेक अँगलने पुढील तपास करतायत. आपण पाहताय Maharashtra Khabar News. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.